प्रामाणिकता आणि इमानदारी हे जे सद्गुण असतात, हे मूळतःच व्यक्तीमध्ये असतात. प्रामाणिक आणि इमानदार आईवडिलांची पुण्याई असते असे मुलांना जन्म घालणे. त्यामुळे प्रामाणिकता आणि इमानदारी ही पूर्णता असते किंवा पूर्णता नसते, अर्धवट काही नसते, असं आमचे मित्र, परममित्र भगवान कराळे, प्रति तुकाराम महाराज यांचं उद्गार आहेत की प्रामाणिकता ही असते किंवा पूर्ण नसते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने अशा प्रामाणिक आणि इमानदार नागरिकांचं संघटन मजबूत केलं आहे. अशा लोकांना राजकारणात आणायचं आहे. फक्त प्रवचन करून आणि संबोधन करून थांबून चालणार नाही, कारण राजकारणामध्ये घाण झालेली आहे. प्रामाणिक नसलेल्या लोकांनी आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदं भूषवलेली आहेत. त्यामुळे हा देश, हा समाज हा भरडल्या चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे राजकारणात झालेली घाण साफ करण्यासाठी हे संघटन मजबूत केलं आहे. सैनिक समाज पार्टीला राजकारणात उतरल्याशिवाय ही घाण दूर होणार नाही, असा एक प्रयत्न आहे, प्रयत्न नव्हे, असा संकल्प केला आहे. आता आमच्या या सैनिक समाज पार्टीच्या प्रामाणिक आणि इमानदार संघटनेला मार्गदर्शक म्हणून जळगावचे शिवराम पाटील सारखे तत्त्वज्ञानी, विचारवंत मार्गदर्शक लाभलेले आहेत. असे अनेक मार्गदर्शक आहेत जे की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला, आयडिओलॉजीला मार्गदर्शन, वेळोवेळी मार्गदर्शन करतात. अशामुळे प्रामाणिक आणि इमानदार व्यक्तीलाच हा प्रामाणिक आणि इमानदार समाज निवडून देणार आहे. कारण सध्या 40%, अप्रॉक्सिमेटली 40% जो प्रामाणिक आणि इमानदार मतदार आहे तो मतदानापासून अलिप्त राहतो. का राहतो? कारण उमेदवारामध्ये प्रामाणिक आणि इमानदार व्यक्ती त्याला सापडत नाही, म्हणून त्यापेक्षा तो म्हणतो आपण मतदान न केलेलं बरं. आता त्यामध्ये आणखी एक 40 टक्क्याचा ग्रुप आहे जो की नाविलाजाने मतदान करतो, कारण त्याला पण माहीत आहे की नोबडी is प्रामाणिक आणि इमानदार कोणी नाही आहे, परंतु नाविलाज असतो घटनेने दिलेल्या अधिकाराचं अंमल करण्यासाठी तो जाऊन मतदान करतो. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीचे उमेदवार जर प्रामाणिक आणि इमानदार असतील तर जो अलिप्त राहणारे 40% आणि बळजबरीने नाविलाजाने मतदान करावं लागणारे 40% हे प्रामाणिक आणि इमानदार मतदार आहेत. असं 80% मतदान ही सैनिक समाज पार्टीच्या प्रामाणिक आणि इमानदार उमेदवाराला होणार आहे. आणि ह्या जो चपराक आहे, शिवराम पाटलाची चपराक आहे, तुकाराम डफलची चपराक आहे, याचा तडाखा ह्या बेईमान लोकांना असा जोरात बसतो की त्यांना नको नकोसे झाला असेल. त्यामुळे ह्या असे बेईमान लोक जे असतील, राजकारणात असतील, प्रशासनात असतील, ह्या तडाख्यामुळे त्यांना नको नकोसं झालं असेल तर ते स्वतःहून या तडाख्याचा मार बसल्यामुळे ते स्वतःहून राजकारणातून आणि प्रशासनातून संन्यास घेण्याच्या मनस्थितीत असतील आणि त्यांनी राजकारणातून आणि प्रशासनातून संन्यास घेऊन खुशाल हिमालयामध्ये निघून जावं अशी एक आमच्या त्यांना सल्ला राहणार आहे. कारण हे लोक जर लवकरात लवकर राजकारणातून, समाजातून आणि प्रशासनातून संन्यास घेऊन हिमालयात निघून गेले तर सैनिक समाज पार्टीचं कार्य सोपं होणार आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरुत्थान करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा मार्ग सोपा होणार आहे. म्हणून हा प्रामाणिक आणि इमानदारीचे हत्यार आम्ही बाहेर काढला आहे आणि त्याची अंमलबजावणी निवडणुकीत होणार आहे, प्रत्येक निवडणुकीत होणार आहे. म्हणून हे लाचार असलेले लोक नक्कीच ते आपला स्वतःचा अपमान करून घेण्यापेक्षा संन्यास घेतील आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे सर्व प्रामाणिक आणि इमानदार जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.